Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस येथे माने परिवारात रंगलाय गौराईचा ओटीभरण नामकरण सोहळा. सर्वजणी गणपती बरोबर घरगुती गौरी गणपती सजावट पण मोठ्या उत्साहात साजरी होताना दिसत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही नवनवीन देखावे पाहायला मिळत आहेत. यामध्ये पलूस येथील प्रगतशील बागायतदार नितीन माने यांच्या पत्नी सुजस प्रोफेशनल सलूनच्या अँड मेकअप स्टुडिओच्या ओनर असणाऱ्या सुजाता नितीन माने यांनी व त्यांच्या परिवाराने सुंदर असा नामकरण सोहळ्याचा देखावा केला आहे. यामध्ये ओटीभरण आणि नामकरण करणाऱ्या गौरी सुंदर अशा सजवल्या आहेत. बाळाच्या त्या बाळाचे गणुल्या असे नाव ठेवीत झुला झुलावत आहे. त्याचबरोबर या देखाव्यात आकर्षण म्हणजे बाळंतविडा, फराळाचे साहित्य, फळे, नैवेद्य, सुंदर असा बाळाचा फुलांनी सजवलेला पाळणा, बाळाचे छोटे ड्रेस असे सर्व गौराईंपुढे मांडले आहे. सुजाता यांनी सुंदर असा पारंपरिक नामकरण सोहळा आपल्या गौरी गणपती देखाव्यात दर्शवला आहे.